गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. आज मी तुम्हाला पाच परतान कसं झालं ते दाखवणार आहे आणि काय होतं ते पण दाखवणार आणि आमची लगबग कशी चालू होती तेही पाहायला मिळणार आहे. तर ब्लॉग संपूर्ण पहा. माझं माहेर कोकणाचं असल्यामुळे आमच्याकडे जावयाला म्हणजेच नवीन जावयाला चिकन आणि कोंबडी वडे खाऊ घालतो आम्ही पाच परतानाच्या दिवशी. सो त्याचीच ही लगबग चालू आहे. मम्मी ते खोबरं किसते, काकी काहीतरी करते. सो अशी ही लगबग चालू आहे आणि आम्ही वेट करतोय नवरा नवरीची, ज्यांची आतुरतेने आम्ही सर्वजण वाट बघतोय. फायनली पुजा आणि हेरंब आले आहेत. बरं, बुटं चोरायची जी जिम्मेदारी आहे ती माझ्यावर आलेली, कारण की सर्व मुली काम करत होत्या आणि अजून कोणीच फ्री नव्हतं. तर मी पण फ्री नव्हती, पण मी पण आली, कारण की वो तो हमारा हक है. तर
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
इथे मी फक्त वाट बघत होती की आमचे जावई बापू कधी बूट काढतायत आणि मी ते बूट चोरते. मी फर्स्ट टाईम कधी लाईफमध्ये चोरले नाही बुटं, मी फर्स्ट टाईम चोरले. सो मजा आली मला आणि अगदी सहज मिळाले मला बुटं चोरायला.
बाबू चप्पल काढते.
मेल्यासारखे ठेवले म्हणून द्या असं.
काकी पण पलटली आहे.
चिकन रस्सा.
काकी तरी भरोशाची होती.
हो, त्या मेवणीने तुमचे बूट
जाव्याकडे पैसे आमच्या अब्रू गेली.
मेवणी आणि तुम्ही काय ते बघा ना, मग तुमच्याकडे पैसे नाही होणार हे सांगतात. आमची अब्रू तुमच्यामुळे जाते. तुम्ही आपले घेऊनच जावा त्या.
काका, देऊन टाका काका, देऊन टाका.
घेऊन टाका म्हणजे
आपली बोलणी झाली ना बाहेर, देतो म्हणून मी देतो.
मी काय म्हणतो, मी काय म्हणते, पैशाचा प्रश्न असा तो देऊया, पण मी म्हणते किती म्हणते अंग 10,000 द्या, मग त्यापेक्षा आम्ही वाजत गाजत गेलेले बरे.
ऐका, ऐका, प्रणिता चांगली आहे, 100 रुपये देऊन टाका.
नाही, 100 रुपये मी एक्सेप्ट करणारच.
अरे बापरे.
कळलं का? हे चुकीचं आहे ना, पैशाला नाही म्हणतात पैशाला.
100 मी एक्सेप्ट करणार
हे आता आम्ही नाही म्हणत.
पैशाला नाही म्हणतात.
मेहनत दुसऱ्यानेच घेतले, तुला बोलत नाही, तू लपवलंच नाही तुला.
पार्टनरशिप आहे ती.
सब वेंडर आहे.
हे लपवलेल्या माणसाला आणा समोर.
माणसं पण आणली आहेत. पाय खराब पण नाही होणार.
मी सॉस घाल माझा.
मी गाडीत मला बूट नसलं तरी चालतील असं.
गाडी सिराज आहे आपल्याकडे.
हेरम हेरम आमच्या गाडीत आहे.
हे आपल्याच बायका पलटतात ना.
मी काय सांगितलं, गाडी
आम्ही बघितलंय ठेवलेले.
त्याच दोघी होत्या.
अरे गाडीत पाठव, पाठी बसवतो गाडीत. तुम्हाला वरती खाली जेवढा तरी बाहेर पडतो.
नाही, ही नाही बदलत आहे.
नाही, कोण होतं पलटी करावं.
पहिले पहिले बूट दाखवा.
हा, पहिले बूट दाखवा. आहे की नाही?
अमाऊंट तरी सांगा.
बूट मिळाले आहेत तुमच्याकडे? कुठले बूट आहेत ते बूट घेऊन ये.
पैसे किती सांगलं? किती?
घेतले ते जा ना आता, काढले त्यांनी शोधून.
असं काय?
नाही, आपल्याला मिळालं ते पण कळू दे ना त्यांना, नाही मिळालं ना त्यांना.
पण आहे काढले बूट.
व्हेरीफाय करून दे. तुझे शूज घातले.
त्यांचे येऊ देत ना बूट.
आम्ही खाली अंडी पलटी केलेली.
सोडून बाकीच्यांना द्यायला लागतील पैसे.
तो काहीतरी वेगळं.
बरं, हा काय प्रकार आहे हे मी तुम्हाला सांगते. सकाळी जी मी बुटं चोरलेली तर ती आता आमच्या जावई बापूंना पाहिजे आहे. पण ते असे कसे जाणार बुटं घातल्याशिवाय? पण बुटं आम्ही देणार कशी? जोपर्यंत ते आम्हाला पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना बुटं देणार नाही. बरं, त्यांची माणसं शोधतायत बरं का बुटं, पण त्यांना काही मिळणार नाही ती बुटं, कारण की हमने जूते ऐसी जगह छुपाए हैं जहाँ से मिलना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. तर ह्यांना भेटणं तर मुश्किलच होतं आणि खूप प्रयत्न चालू होते. बरं, मला भीती पण वाटत होती की भेटतील म्हणून, आणि पण शेवट बघाच तुम्ही.
नाही मिळाले तरी चालतील, बसतो आम्ही.
माझी फायनल ऑफर हे सांगून टाकतोय.
बाबू, बूट शोध जा माझे.
त्याला मराठीत
किती?
बाबू,
10,000 पैसे.
10,000 पैसे.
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 नाही, तसं आम्ही स्पेसिफाय नाही केलं.
अरे, तू आता इंडियन आलाय.
मिंत्रावरती सेल चालू.
हा, मी तेच बोललो. चेंबूरला 1000 रुपये दोन बूट मिळतील.
एक काम कर, थांब. माझ्या गाडीमध्ये 9 नंबरचा नवीन शूटचा पॅक आहे, चल घेऊन ये.
ऑनलाईन मागवून
स्विगी इन्स्टामध्ये येईल.
मला असे शूज दिले तरी चालतील.
अरे, हे विघ्नेश तुझे.
हे विघ्नेश आहे. विघ्नेश, पैसे दे.
पैसे दे.
मग बदली केली ना, त्याचा फायदा झाला बघ.
हे
10 रुपये, 10 रुपये म्हणते.
सांगतो हे माझे.
अरे, 10,000 बोलली मी. हे सुभेदाराचे आहेत.
हा,
आपण बदली केली, त्याचा फायदा झाला बघ.
घालून
हेरम, तुला होणार नाही.
अरे, आपल्या वुडलँडचे होते माझे, हे कुठले आणले? हे नाही माझे.
हा, मग हे कोणाचे पण?
नाही नाही नाही, असं नाही.
हा, मग त्याच्याकडनं घ्या.
ब्रँड तर बघून द्या.
नाही नाही, अरे नाही.
साईज पण तुझी नाही.
हो, आणि आम्ही काढताना बघितले.
खायला थोडं खराब झालं, पॉलिश नाही 1000.
हे वापरलेले आहेत.
हजारला कुठल्या भेटतील नवीन.
इथे आमचा करार झाला आहे, आम्हाला आमचे पैसे मिळाले आहेत. बरं, पैसे मिळाल्यानंतर आम्हाला ती जी बुटं आहेत ती अशीच द्यायची नसतात, तर ती सजवून द्यायची असतात आणि त्यापूर्वी नवऱ्या मुलाचे जे पाय आहेत ते धुवायचे असतात, पुसायचे असतात आणि अगदी आदराने त्याचे जे बुटं आहेत ती त्याला घालायची असतात. पण आमचा जो नवरा आहे तो इतका साधा आहे की तो बोलला की नको नको, आम्हाला मला नको घालू, मी बाहेर जाऊन घालेन माझी बुटं. So sweet of you Heramb.
हे ते खातो, घालेल तो.
आहे, मी घालून राहू दे, राहू दे, राहू दे.
वेडी राहू दे.
राहू दे.
वास वास जरा वास.
बरं, एक प्रणिता, तुझ्या
वास, वास.
इथेच घालायचे.
कमाईमध्ये किती जण पार्टनर आहे?
अरे गरम आहे ना, बाहेर जाऊन घाल.
दुसरा पाकिट द्यावं लागेल.
आता पकडलं ना आता.
बरं, मेहनत कुणी केलेली?
हा?
मेहनत कुणी केलेली?
ए, मी कशी दिसते आणि हा पण मला झूम करते.
चला, झालं ना?
अरे घालून घे, जातील.
अरे आता बाहेर जाऊन जाणार ना.
का झाला?
सोडू नकोस.
घाल तू.
अरे घरी आहे म्हणून घालत नाही. बाहेर जाऊन घालत.
हा सर, चला चला.
एंड ऑफ the day हा कार्यक्रम खूप छान झाला आणि आता ही सर्व चालली आहेत आपापल्या घरी, कारण की त्यांना अजून एक प्रोग्राम अटेंड करायचा आहे त्यांच्या घरचा. बरं, इथे ऋतिकाने आमच्या एंट्री मारली आहे, कारण की तीच नव्हती, बाकी सर्व होते. आणि जेवायचं मी दाखवलं नाही, कारण की आम्ही स्वतःच बिझी होतो, त्यामुळे ते काही मला शूट करता आलं नाही. पण सर्व हॅप्पी होते या दोघांना पण बघून आणि मी पण जास्त हॅप्पी होती पूजाला असं बघून. सो तुम्हाला हा प्रोग्राम कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नको रे बस, कशाला बाई, इथं हिचं काय पडला?
तू आता आली?
हा, बाई, इथे
मला बघितलं नाही म्हणून मी आले तरी
चिल्लरचं पाकिट देऊन टाक बिचारीला.
हो.
मग काय बोलतोय ऋतिका?
Bye bye bye.
Bye bye.
एवढे जण नाही जाऊ शकत, बारीक होतोय. अरे ओ.
चिंकू गेली पुढे. आमचा प्रोग्राम उत्तम झाला आहे. आता आम्ही भरतोय बॅग, कारण की उद्या आहे आमचा परतीचा प्रवास. हो, आम्ही गोव्यात परत चाललो आहोत. बरं, ही बॅग भरताना खरंच जड जातं मला. उद्याच्या भागात तुम्ही बघणार आहात आम्ही कसा मुंबई टू गोवा प्रवास केला, प्रवासात काय काय घडलं, काय काय झालं हे पाहण्यासाठी तुम्हाला उद्याची वाट बघावी लागेल. तर बघाल ना. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.